सदलगा ते शिमोगा भद्रावती बसला मलिकवाडमध्ये थांबा मंजूर, प्रवासी विद्यार्थ्यांची गैरसोय दूर, पिरगोंडा पाटील यांचे प्रयत्न. चिकोडी सदलगा शिमोगा व सदलगा भद्रावती या जलद बस सेवा मलिकवाड तालुका चिकोडी येथे थांबा मंजूर करण्यात आलाय. गेल्या 10 वर्षापासून ही बस सुरू असून याला मलिकवाड येथे थांबा देण्याची मागणी होती. त्यासाठी सदलग्याचे समाजसेवक पिरगोंडा पाटील यांनी शिमोगा येथे परिवहन अधिकाऱ्यांची भेट घेऊन हा थांबा मंजूर करून घेतलाय. तात्काळ याची कार्यवाही करण्याचे आदेश शिमोगा परिवहन अधिकाऱ्यांनी काढले आहेत. याबाबत श्री पाटील यांनी दिलेली माहिती अशी की शिमोगा सदलगा आणि भद्रावती सदलगा अशा दोन बस 2010 पासून सुरू आहेत. या भागातून बेळगावसह लांब पल्ल्यासाठी जाणाऱ्या बस प्रवाशांची सोय झाली होती. सकाळी जाण्यासाठी व संध्याकाळी परतण्यासाठी या भागातील बस उपयुक्त ठरल्या आहेत. पण या बस सेवा मलिकवाड येथे थांबत नसल्याने सकाळी आणि रात्री मलिकवाडकडे येणाऱ्या प्रवासी व विद्यार्थ्यांना बस नसल्यानं गैरसोय होत होती. त्यांना एकसंबा येथे उतरून अन्य वाहनानं मलिकवाडला जावं लागत होतं. याची दखल घेऊन पिरगोंडा पाटील यांनी मलिकवाडला माजी सैनिकांची संख्या अधिक असून व सैनिक दलातील सैनिकांची व त्यांच्या कुटुंबियांची गैरसोय टाळण्यासाठी या बसला विनंती थांबा देण्यासाठी पत्र दिलं होतं. पुढील स्टेजचं तिकीट आकारून येथे थांबा द्या, पण लोकांची गैरसोय थांबवा असं निवेदन त्यांनी दिलं होतं. याची दखल घेत शिमोगा परिवहन महामंडळाचे विभागीय नियंत्रक नवीन कुमार व विभागीय संचार नियंत्रक दिनेश होन्नळी व भद्रावती येथील आगार प्रमुखांनी सदलगा शिमोगा व सदलगा भद्रावती या दोन्ही बसेसना मलिकवाड येथे थांबा देत प्रवाशी घेणे व उतरण्यास अनुकूल करून देण्याची सोय केली असल्याचं सांगितलं. त्याप्रकारे त्यांनी पत्रक काढून सर्व नियंत्रकांना याची माहिती दिली आहे. या बसला थांबा मिळाल्यानं विद्यार्थ्यांसह आजी माजी सैनिकांची गैरसोय दूर होणार आहे असं पाटील यांनी सांगितलंय. पाटील यांच्या प्रयत्नातून मलिकवाडला या बसेसना थांबा मिळाल्यानं त्यांचं मलिकवाड येथील नागरिक, विद्यार्थी, आजी माजी सैनिक, नागरिक व प्रवाशातून अभिनंदन होत आहे. अमर माने, मलिकवाड.